फुलंब्री येथील टी पॉइंटवर शुक्रवारी पाच वाजेच्या सुमारास पानटपरीवर काही तरुण आले. त्यांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर नजीर खान मुसीर खान या चोवीस वर्षीय तरुणावर भ्याड हल्ला करत पोटात चाकू खुपसून आणि छातीवर देखील चाकूचे खोलवर वार करत कोथळा बाहेर काढला आणि सुलतान शेख लड्डू यांच्यावर देखील चाकूने हल्ला करून गंभीर जखमी केले आहे. या चाकू हल्ल्यात नजीर खान याचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरा तरुण गंभीर जखमी आहे. या घटनेचा निषेध म्हणून सर्व शहरात व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवली होती. या घटनेची एस I T आणि सी I D मार्फत सखोल चौकशी करून सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात लवकरच न्याय देण्यात यावा, नाहीतर न्याय मिळवण्यासाठी मुस्लिम समाज रस्त्यावर येऊन लोकशाही मार्गाने जन आंदोलन करणार असल्याचे निवेदन अप्पर पोलीस अधीक्षक सुनील कृष्णा लांजेवार यांना देण्यात आले आहे. यावेळी नजीर खान यांचे शव शवविच्छेदन करून फुलंब्रीत घरी नेत असताना टी पॉइंटवरच शहरातील आणि तालुक्यातील नऊ ते दहा हजार नागरिकांनी रुग्णवाहिका थांबवून सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल अब्दुल सत्तार यांनी मयत तरुणाच्या कुटुंबाची भेट घेऊन शासन शासन दोषींची गय करणार नाही यासाठी सर्व प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले आहे. प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.